नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. आता आजच्या या व्हिडिओमधले महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत? पहिली गोष्ट आहे C T E T update, त्यानंतर महाराष्ट्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी याच्या संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या, त्यानंतर जी काही दोन हजार चोवीसला टी ई टी झालेली आहे याच्या संदर्भातची महत्त्वपूर्ण गोष्ट, त्यानंतर शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून हे एक अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे संच मान्यतेचा निकाल याच्या संदर्भात, आणि त्यानंतर आपल्या थर्ड टेटचा निकाल ह्या विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काही आपलं चॅनल आहे हे tips for T E T याच्यावर टी ई टीच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडणार आहेत त्या सर्वच्या सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा दाबा, त्यानंतरची घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर आता वळू आपण शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याच्यापूर्वीची जी गोष्ट असते म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा. याच्यासाठी केंद्र के सी टी टी एक असते आणि टी ई टी एक असते. तुम्ही सी टी टी पास करा किंवा टी ई टी पास करा, ह्या दोन्हीपैकी कोणतीही पास केली तरी चालते. पण आता ह्याच्या पुढून आगामी काळामध्ये याच्यामध्ये खूप बदल होणार आहेत. आता याच्या बदलाचा पहिला टप्पा असतो जे की केंद्रीय पातळीवर होतो. आता महाराष्ट्रामध्ये जे काही बदल होत असतात ते अगोदर केंद्रावर बदल होतात, केंद्रीय बदल झाल्यानंतर पुन्हा ते महाराष्ट्र शासनाला लागू होतात. याच्या संदर्भात आता सी टी टीमध्ये खूप सारे बदल होणार आहेत. जसं की नवीन शैक्षणिक धोरण आहे याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं होतं की जी काही शिक्षक होण्यासाठी सर्वप्रथम पहिला टप्पा असतो की शिक्षक पात्रता परीक्षा पास करायची, जी महाराष्ट्र शासनाची टी ई टी असो किंवा केंद्र शासनाची सी टी टी, याच्यामध्ये आता बदल होत आहे. बदल काय होत आहे तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सी टी ई टी किंवा टी ई टी हे चार टप्प्यामध्ये होणार आहे. आता ऐकायला थोडंसं नवल आहे, आपण इतके दिवस ऐकत होतो की नववी ते बारावीसाठी टी ई टी किंवा सी टी टी येणार ते माहीत होतं, पण आणखीन एक टी ई टी किंवा सी टी ई टी हे कशासाठी? तर हे पहा, आता इथून पुढे जी काही केंद्राची केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे ती चार टप्प्यामध्ये होणार. पहिला टप्पा आपल्याला माहीत होता पहिली ते पाचवी, त्यानंतर दुसरा टप्पा माहीत होता सहावी ते आठवी, त्याच्यामध्ये पेपर दोनमध्ये सा सामाजिक शास्त्र किंवा सो हे सायन्स आणि मॅथ याच्यासाठी पेपर असतो, ते झालं. पण आता नववी ते बारावीसाठी सुद्धा सी टी ई टी आलेली आहे. मग आणखीन एक चौथा चौथा पेपर कुठला, तर जे काही बालवाटिका असते किंवा अंगणवाडी बा जे काही असते L K G, U K G, senior K G हे जे आहे त्यांच्यासाठी सुद्धा सी टी ई टी लागू होणार आहे. हा अतिशय महत्त्वपूर्ण बदल आहे आणि या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये टी ई टीची किती महत्त्व आहे, टी ई टी किंवा सी टी ई टीसाठी किती महत्त्व आहे हे परत एकदा अधोरेखित होणार आहे. आणि एक लक्षात घ्या, सी टी ई टी असो टी ई टी असो, हे पास झाल्याशिवाय आपल्याला भविष्यामध्ये बालवाडीपासून बारावीपर्यंत शिकवता येणार नाही आहे. हे आता सत्य म्हणजे अंतिम सत्य असल्यासारखं आहे. आता आता आत्तापर्यंत काय होत होतं, जे काही अंगणवाडी आहेत, बालवाडी आहेत, senior K G, junior K G, L K G काय ते असतं, याच्यामध्ये जे काही शिक्षक असतात ते काही काही ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये बारावी पास झालेले आहे, डी एडवाले आहेत, बी एडवाले आहेत, काही काही टी ई टी नाहीत, काही सी टी ई टी नसतात, काही जण कु कुठलेही उचलून आणलेले असतात आणि ते इंग्लिश स्कूल चालू करतात आणि ते शिकवायला चालू करतात. पण ह्याच्या पुढून तसं होणार नाही आहे. ह्याच्या पुढून कुठलीही इंग्लिश स्कूल असो, कुठलेही बालवाड बालवाडी असो किंवा अंगणवाडी असो, senior K G, L K G, U K G जे असतं याच्यामध्ये तुम्हाला शिकवण्यासाठी सुद्धा टी ई टी असणार आहे. ती पास झाल्यावरच तुम्हाला तिथं टेम्पररी असो परमनंट असो शिकवायला चान्स भेटणार. पहिली ते पाचवी तर हे फिक्स होतं आपला पेपर एक, सहावी ते आठवीचा पेपर दोन हे सुद्धा फिक्स होतं. पण आता नववी ते बारावीसाठी सुद्धा पेपर क्रमांक चार येणार आहे. पेपर क्रमांक एक हा अंगणवाडी, बालवाडी किंवा बालवाटिका जे असतं त्याच्यासाठी, पेपर दोन पहिली ते पाचवी, पेपर तीन सहावी ते आठवी आणि पेपर चार हा नववी ते बारावीसाठी असणार आहे. मग आता प्रश्न पडला असेल की हा बदल कधीपासून लागू होईल, तर हे पहा, मी मागं बऱ्याच दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आगामी काळामध्ये जी काही सी टी टी होणार आहे, जी काही जुलैमध्ये होणार होती ती रद्द झाली. का रद्द झाली, तर ह्या गळ्याच्यावर चर्चा चालू होती की नववी ते बारावीसाठी टी ई टी लागू करायची आणि याच्यामध्ये खूप सारे बदल करायचे होते. त्याच्यासाठी नियमावली करणं, मार्गदर्शन घेणं, मग प्रोसिजर चालू करणं, सिलेबस चालू करणे, अशा सगळ्या घडामोडी चालू होत्या. त्या संदर्भात प्रक्रिया चालू होती, पण ती प्रक्रिया अद्यापही पूर्ण झाली नाही आहे. पण एवढा एक साचा तयार झालेला आहे की आपली सी टी ई टी ही आता ह्याच्या पुढून चार टप्प्यामध्ये चार पेपर होणार.
प बालवाडीच्या अगोदर बालवाडी किंवा बालवाटिका एक, पुन्हा पहिली ते पाचवी पेपर दोन, सहावी ते आठवीचा दुसरा तिसरा पेपर आणि नववी ते बारावीचा हे पेपर होणार आहे. स्ट्रक्चर फिक्स झालेलं आहे, पण हे कधीपासून लागू करायचं याच्यासाठी आणखी नियमावली तयार झाली नाही किंवा याचं स्पष्ट स्ट्रक्चर तयार झालं नाही, स्पष्ट डेट आली नाही. मग प्रश्न पडला असेल की जे आता आगामी काळामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सी टी ई टी किंवा टी ई टी होणार आहे याच्यामध्ये हे बदल लागू होतील का? तर सध्याबाबत याच्यामध्ये शाश्वती देता येत नाहीये, पण एवढं एक फिक्स आहे की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हे म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सी टी ई टीचे notification येईल आणि नोव्हेंबर डिसेंबरलाही सी टी ई टीची परीक्षा होईल. याच्यामध्ये आपल्याला पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी असे तीन पेपर पाहायला मिळतील. नववी ते बारावीचा हा येणाऱ्या काळापासून पेपर चालू होणार आहे. हे आहे सी टी ई टीमधले बदल. पण जे काही पूर्व प्राथमिक म्हणजे पहिली ते पाचवीच्या अगोदरच्यासाठीची टी ई टी आहे याच्या संदर्भात आत्ता तरी टी ई टी होणार नाही आहे. ही टी ई टी आपल्याला दोन हजार सव्वीसपासून लागू होईल आणि शक्यता नववी ते बारावीची सुद्धा ही दोन हजार सव्वीसपासून असेल. पण जी काही आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सी टी ई टी होणार आहे याच्यामध्ये हे नाही आहे. आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सी टी ई टी किंवा टी ई टी जी होईल ते फक्त पहिली ते पाचवी आणि ते सहावी ते आठवी याच ह्याच दोन पेपरची होईल. तर ही आहे सी टी टीच्या म संदर्भात महत्त्वाची घडामोडी. आणि आणखीन एकदा सांगतोय, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सी टी ई टी शंभर टक्के होणार आहे आणि ते पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि मोस्ट पॉसिबल आहे की जास्ती शक्यता आहे की नववी ते बारावीची सुद्धा लागू करतील. पण प जी काही टी ई टी एक आहे जे बाल बालवाटिका, बालवाडी, अंगणवाडी, एल के जी, यू के जीसाठी जी असणार आहे ती दोन हजार सव्वीसपासून लागू करतील. तर हे होतं सी टी टी संदर्भात. आता वळू आपण आपल्या महाराष्ट्रातल्या टी ई टीच्या संदर्भात. हे पहा, केंद्रामध्ये जो बदल झालेला आहे तो बदल महाराष्ट्रात लागू करणं हे अनिवार्य असतं, पण ते महाराष्ट्र शासनाच्या किंवा महाराष्ट्र सरकारच्या हातात असतं कधीपासून लागू करायचं. पण हा विषय आहे आपल्या शैक्षणिक क्षेत्राशी संदर्भात आणि हा विषय आहे विद्यार्थ्यांच्या हिताचा, त्यामुळे हे लागू करणं अनिवार्यच असणार आहे आणि हे अनिवार्य होईल. आणि आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा टी ई टीमध्ये सुद्धा बदल होणार आहेत आणि आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये हे बदल लागू केले जातील. तर आता आपल्या महाराष्ट्र शासनाची टी ई टी कधी होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र शासनाची टी ई टी सुद्धा ह्या वर्षी पॉसिबल आहे. तसं कोर्टामध्ये प्रकरण आहे, पूर्वीच याचिका टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की दरवर्षी टी ई टी घेणार आहोत, मग आपली टी ई टीसुद्धा होईल. पण आता आपली जी काही टी ई टी आहे ह्या टी ई टीमध्ये आपल्याला पेपर एक पहिली ते पाचवी आणि पेपर दोन सहावी ते आठवी हाच असणार आहे. नववी ते बारावीसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये टी ई टीचा पेपर तीन हा इतक्या लवकर लागू होणार नाहीये. तो बदल हा आपल्याला दोन हजार सव्वीस किंवा सत्तावीसमध्ये पाहायला भेटेल, कारण तो प्रयोग केंद्रामध्ये लागू झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्र शा महाराष्ट्रामध्ये यायला थोडासा वेळ लागतो आणि तो थोडासा उशिरा चालू होतो, एक दोन वर्षाचा फरकानं चालू होईल. पण लागलीच आपला जी काही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही टी ई टी होईल याच्यामध्ये आपल्याला टी ई टीचा पेपर तीन पाहायला भेटेल का, तर सध्या शक्यता नाहीच आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाची जी काही आता आगामी काळामध्ये टी ई टी होईल, ह्या वर्षी असो किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये असो, त्यावेळेस फक्त पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीचा पेपर होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये नववी ते बारावी किंवा जे काही या बालवा अंगणवाडी बालवाडीसाठी आहे ती टी ई टी सध्या तरी लागू होणार नाही आहे. पण सध्या महाराष्ट्रामध्ये दोनच टी ई टी लागू असतील, टी ई टी एक आणि टी ई टी दोन. ह्यावरून तुम्हाला एक लक्षात आलं असेल की भविष्यामध्ये किंवा सध्यासुद्धा टी ई टी पास करणं किती अनिवार्य आहे. आता वळू आपण जे काही दोन हजार चोवीसमध्ये टी ई टी झाली होती याचे जे काही प्रमाणपत्र होते ते अद्याप मिळाले नाही आहेत. मग हे प्रमाणपत्र कधी मिळतील, तर हे प्रमाणपत्र तुम्हाला पुढल्या महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या शिक्षण विभागामध्ये मिळून जातील. आता याची फिक्स तारीख नाही आहे, पण परीक्षा परिषदेकडून असं सांगण्यात आलं आहे की पुढल्या महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील शिक्षण विभागामध्ये हे आपल्याला टी ई टीचे प्रमाणपत्र मिळून जातील. आता वळू आपण शिक्षक भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा विषय असलेला संच मान्यता धोरण. आता हे जे काही नवीन स-, नवीन संच मान्यता धोरण जे लागू केलेलं आहे हे शिक्षकाच्या दृष्टिकोनातून आणि शिक्षकांच्या जीवावर बेतलेलं असं आहे. याच्यातून खूप साऱ्या प्रमाणात शिक्षक हे अतिरिक्त होत आहेत आणि त्याच्यावरच आधारित कोर्टामध्ये केस दाखल केली होती की जे काही नवीन शैक्षणिक धोरणानुसार नवीन संच मान्यता धोरण लागू केलेलं आहे ते तात्काळ रद्द करावे. याच्या संदर्भात दोन्ही पक्षाकडल्या सुनावण्या झालेल्या आहेत, दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, प्रयुक्तिवाद प्रतियुक्तिवाद सर्व काही झालेलं आहे. फक्त याचा निकाल येणं अपेक्षित आहे आणि याचा निकाल आज हा चार वाजता म्हणजे जी काही सुनावणी आहे याच्यामध्ये येईल. पण जे काही त्याच्यापूर्वीचे जे प्रकरण असतात हे जर सरले नसतील आणि आजची सुनावणी नाही झाली तर ते उद्यावर येईल. आता सगळं झालेलं आहे, फक्त निकाल येणं अपेक्षित आहे, तो आज उद्या येईल. आणि नवीन जे काही संच मान्यता धोरण जर रद्द झालं तर टेट तीनच्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण जागांची प्रचंड प्रमाणात वाढ होईल, चांगल्या जागा येतील. असो, आता हे संच मान्यता धोरण रद्द होतं नाही होतं हे आपल्याला आज समजून जाईल, आज किंवा उद्या समजून जाईल जाईल जे काही कोर्टामध्ये सुनावणी आहे. आता वळू आपण टेट तीनच्या निकालाकडे. हे पहा, टेट तीनचा निकाल कधी लागेल हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे. परीक्षा होऊन साठ दोन महिने होऊन गेले, कालावधी उलटून दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला, पण टेट तीनचा निकाल काही लागायचं काम येत नाही आहे. ह्याच्या मागचे बरेचसे कारणं होते, ते सगळे संपलेलं आहे. बी एडचा रिझल्ट होता, त्यांचे प्रमाणपत्र मागून घेतलेले आहेत. दोन दिवसापूर्वी डी एडचा सुद्धा रिझल्ट लागलेला आहे.
मग आता प्रश्न पडला असेल की आत्ता आम्ही डी एड पास झाले, मग आमचा रिझल्ट दाखवतील का नाही? ह्याच्याबाबत सध्या स्पष्टपणे सांगता येत नाही, कारण जे काही बी एडवाल्यांनी प्रमाणपत्र अपलोड केले होते यांच्या रोल नंबरनुसार मग त्यांचा जे काही टेटचे मार्क आहेत यांना दाखवले जातील. पण जर बी एडवाल्यांचे नाही, डी एडवाल्यांचे नाही दाखवले गेले तर काळजी करू नका. तुमचे प्रमाणपत्र परीक्षा परिषदेकडे जमा करा आणि लागलीच तुम्हाला तुमचे मार्कसुद्धा दाखवले जातील. आणि आता महत्त्वाचा प्रश्न, टेट तीनचा निकाल कधी लागेल? हे पहा, जे काही आपलं सेकंड चॅनल आहे tips for T E T TET, या या चॅनलवर मागे मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की टेट तीनचा निकाल हा आठ दिवसामध्ये लागणार आहे, म्हणजे ह्या आठवड्यामध्ये. पण ह्या आठ आठ दिवसामध्ये कोणत्या दिवशी लागणार आहे हे सुद्धा सांगितलं होतं. ते सांगितलं होतं की रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर. मी आत्तासुद्धा याच्यावर स्पष्ट ठाम आहे की रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर आपल्या टेट तीनचा निकाल लागेल, जसं की परीक्षा परिषदेकडून सांगण्यात आलेलं आहे. हे माझं वैयक्तिक नाही आहे, परीक्षा परिषदेकडून जसं सांगितलेलं आहे तिथून जशी माहिती भेटलेली आहे आणि जे काही लोकसत्ता पेपरमध्ये होते त्याच्यामध्ये आयुक्त मॅडम यांनी जे काही स्पष्टीकरण दिलं होतं आठ दिवसामध्ये, आता आठ दिवसामधले शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. रक्षाबंधन शनिवारी आहे आणि रक्षाबंधनच्या आदला दिवस म्हणजे उद्या, म्हणजे उद्या टेट तीनचा निकाल अपेक्षित आहे असं समजायला काय हरकत नाही आहे. असो, टेट तीनच्या निकालाचं झालं. आता वळू आपण टी ई टीच्या नोट्सकडे. आता हे आपलं चॅनल हे जे आहे ते फक्त खास करून टी ई टीसाठीच प्रचलित आहे. आपण दोन हजार एकवीसला टी ई टी टी ई टीसाठी हे चॅनल चालू केलं होतं, त्यावेळेस टी ई टी संदर्भात मार्गदर्शन दिलं होतं, भरपूर साऱ्या नोट्सचे व्हिडिओ टाकले होते. त्यानंतर दोन हजार चोवीसची जी काही टी ई टी होती याच्यामध्ये सुद्धा आपण नोट्सचे व्हिडिओ टाकले. पण सध्या आपण दोन हजार चोवीसमध्ये टी ई टीसाठी जेवढं काही मटेरियल आवश्यक होतं ते आपण प्रिंटेड स्वरूपात उपलब्ध करून दिलं आणि त्या प्रिंटेड स्वरूपात उपलब्ध करून दिल्यानंतर खूप साऱ्या जणांना फायदा झाला. आता याच्यापुढून सुद्धा आपल्या चॅनलवर हे टी ई टीच्या संदर्भात रोज व्हिडिओज यायला चालू होतील डेली. आता हे टे टी ई टी पुढं आहे, आल्यावर बघू, परीक्षा फॉर्म फॉर्म निघाल्यावर अभ्यास करू असं ज्यांना वाटते त्यांनी तसं करू शकता. पण आपण आपल्या चॅनलवर आता टी ई टीच्या संदर्भात डेली व्हिडिओ ह्या मेन चॅनलवर टाकायला चालू करणार आहोत. आणि जे काही सेकंड चॅनल आहे ते तुम्हाला दिसत असेल, याच्यावर आपण अपडेट जे काही घडामोडी असते ते त्याच्यावर चालू करू. आता टी ई टीच्या संदर्भात जे आपण रोज व्हिडिओ टाकणार आहोत, कोणी पाहू न पाहू, शंभर लोकांनी पाहिले, पन्नास लोकांनी जरी पाहिले, पण हे त्यांच्यासाठीच आपण आता टी ई टीचे इथून व्हिडिओ चालू करणार आहोत. कारण गरज पडल्यावर विहीर खोदून काही उपयोग नाही आहे, कारण टी ई टीची परीक्षा ही एक दोन महिन्यामध्ये पास करता येत नाही. ह्याच्यामध्ये खूप डिटेल अभ्यास करावा लागतो, डॉट टू डॉट अभ्यास करावा लागतो, ओळ ना ओळ महत्त्वाची असते आणि याच्यासाठी स्टेट बोर्डाचं सुद्धा महत्त्वाचं असतं आणि थोडंसं बाहेरच्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अभ्यास करावा लागतो. तसं त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे टी ई टीच्या संदर्भात नोट्स उपलब्ध आहेत. आपण तर व्हिडिओज टाकणारच आहोत, पण ज्यांना काही नोट्स घ्यायची आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता. आता जो काही आपला टी ई टीच्या संदर्भात पेपर एक आहे याच्यामध्ये तुम्हाला साठ मार्काच्या नोट्स ह्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ह्या साठपैकी साठ मार्क्स तुम्हाला पडतील याची अनुभूती दोन हजार चोवीसची टी ई टी ज्यांनी दिलेली आहे, ज्यांनी नोट्स घेतलेले आहेत त्यांना अतिशय उत्तमरित्या याची अनुभूती आलेली असेल, म्हणजे अनुभव आलेला असेल. आता जो काही परिसर अभ्यास आहे या परिसर अभ्यासासाठी इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, विज्ञान आहे, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून परिसर अभ्यास असा तीस मार्काचा विषय असतो. याच्या संदर्भात अप टू डेट आपल्याकडे नोट्स आहेत. त्यानंतर बालमानसशास्त्र, मानसशास्त्र, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र, वर्तनाचे मानसशास्त्र किंवा वर्तनाचे मानसशास्त्र आहे, म्हणजे व्यक्तिवर्तन याच्यावर आधारितसुद्धा आपल्याला मानसशास्त्रामध्ये प्रश्न पडतात. ह्या मानसशास्त्राचे एकदम अप टू डेट एकदम ॲक्युरेट नोट्स आपण काढलेले आहेत, त्याच्या प्रिंटेड नोट्स अवेलेबल आहेत. ह्या सर्वच्या सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपला भेटून जातात. त्याची प्रोसेस कशी आहे तर दिलेली आहे. तुम्ही जे काय ज्या काही नोट्स पाहिजे असतात त्याची पेमेंट करायची असते, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवायचा असतो आणि तुम्हाला लागेल त्याचे पी डी एफ आणि त्या पी डी एफचा पासवर्ड मिळून जातो. हे झालं पेपर एक. पण पेपर दोनमध्ये तर आपल्याकडे डायरेक्ट नव्वद मार्काच्या नोट्स आहेत. एवढ्या नोट्स केल्या तर तुमचा पेपर दोन शंभर टक्के पास म्हणजे पास याची गॅरंटी मी देतो. आता ह्या नव्वद मार्काच्या नोट्स कशा आहेत तर पेपर दोनला आपल्याकडे साठ मार्काचा सामाजिक शास्त्राचा विषय आहे. या सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि थोडंसं जनरल नॉलेज आहे. यावर आधारित साठ मार्काचा असतो आणि या साठच्या साठ मार्काच्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जुना अभ्यासक्रम, नवीन अभ्यासक्रम आणि ज्या काही चालू घडामोडी या सर्वांचं कॉम्बिनेशन करून आपल्याकडे नोट्स एकदम रेडीमेड तयार आहेत. ह्या नोट्सच्या बाहेर सामाजिक शास्त्राचं काही येणार नाही आहे. तुम्ही मागचा पेपर पाहा आणि त्याच्या अगोदरचे पेपर पाहा पहा ह्या सगळ्याच्या सगळे जे काही प्रश्न पडलेले आहेत ते आपल्या नोट्समध्ये मिळून जातील. आणि जे काही पेपर दोन आहे साठपैकी साठ मार्क तुम्हाला आपल्या नोट्समधून मिळून जातील. आता राहिला प्रश्न तीस मार्काचा. तीस मार्काच्या तर ऑलरेडी आपल्याकडे मानसशास्त्राच्या नोट्स उपलब्ध आहेत. ह्या मानसशास्त्राचा एकही प्रश्न ह्या नोट्सच्या बाहेर जाणार नाही याची शाश्वती मी देतो. हे एकदम ॲक्युरेट नोट्स काढलेले आहेत. जे काही परीक्षे परीक्षेमध्ये विचारलं जातं, परीक्षेमध्ये जे काही आवश्यकता असते, तुम्हाला जे काही पास होण्यासाठी गरज असते तेवढंच आपल्या ह्या नोट्समध्ये आहे. ज्यांना आवश्यकता असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथं सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत, त्या प्रोसिजर फॉलो करा आणि तुम्ही नोट्स घेऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, ह्या पुढून ह्या चॅनलवर फक्त आता जास्तीत जास्त नोट्स आणि टी ई टीच्या संदर्भात सगळ्या गोष्टी ह्या चॅनलवर येतील. आणि जे काही अपडेट आहेत किंवा नवीन जी आर आहे, नवीन जी काही माहिती झालेली आहे ती tips for T E T TET हे जे काय आपलं सेकंड चॅनल आहे त्यावर येतील. आता त्याच्या संदर्भात टेट तीनच्या संदर्भात ज्या काही सर्व घडामोडी होत्या त्या सर्वच्या सर्व आपल्याला त्या चॅनलवर पाहायला भेटतील. आणि टी ई टीच्या संदर्भात ह्या चॅनलवर, कारण हे चॅनल आपण नोट्ससाठी काढलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा ठिकाणी माहितीसुद्धा दिली होती, पण आता सगळीच्या सगळी माहिती आपण हे सेकंड चॅनलवर देणार आहोत tips for T E T टेटवर. आणि हे चॅनल आपण फक्त नोट्स, क्लासेस आणि ह्याच्यासाठी ठेवणार आहोत. आता जे काही आपण टी ई टीच्या संदर्भात क्लासेस चालू करणार आहोत, सिरीज चालू करणार आहोत नोट्सची किंवा व्हिडिओची, जे काही प्रत्येक चॅप्टर असो, टॉपिक असो, विषय असो, याचे सर्व एकदम विश्लेषण आणि एकदम ॲक्युरेट तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. ते सर्वच्या सर्व ही फ्रीमध्ये असणार आहे. याच्यासाठी कुठलेही पैसे आकारले जाणार नाहीत आणि सर्वच्या सर्व व्हिडिओज हे आपल्या याच चॅनलवर टिप्स फॉर टी ई टीवर यायला चालू होतील फ्रीमध्ये. पण ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स तुम्हाला लगेच पाहिजे असतील तर ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात भेटून जातील, फक्त त्याचे चार्जेस लागतील. पण जे काही व्हिडिओ येतील ते सर्वच्या सर्व फ्री आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर ठीक आहे, जेवढं काही सर्व व्यवस्थित सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ते सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. म्हणजे लागलीच आपण टी ई टीचे व्हिडिओ चालू करू.